Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात मुसळधार पाऊस, सापगाव पुलावरून पाणीच पाणी, अनेक गावांचा संपर्क तुटला. भातसा धरणाचे 5 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू. शहापूरसह तालुक्याच्या ग्रामीण भागात रात्रीपासूनच ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पाऊस पडतोय, यामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. पाण्याच्या बाहेर पाणी आल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. भातसा धरणाच्या 5 दरवाजातून पाण्याचा विसर्ग चालू असल्यानं भातसा नदीला पूर आलाय. तालुक्यातील रहदारीसाठी महत्त्वाचा मार्ग असणाऱ्या सापगाव पुलावरून पाणी जाऊ लागल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत झालाय. तालुक्यातील प्रतिपंढरी समजल्या जाणाऱ्या चरीवमध्ये देखील कानवी नदीला पूर आलाय. डोळखांब, किनवली, कसारा भागात देखील अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आलंय. नदीकाठील गावातील ग्रामस्थ भीतीच्या छायेत असून तालुक्यात महसूल आणि आपत्ती व्यवस्थापन सदर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. आणखी 24 तास रेड अलर्ट असल्यामुळे ग्रामस्थांनी काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहन ग्रामस्थांच्या प्रशासनाकडून तथा तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी दिलाय. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.